नमस्कार, मी गणेश मोरे. चला आपण आज आठ किलो चिकन बनवायचं आहे. त्यासाठी एक मोठा पातेला घेतलेला आहे. पातेल्याचं मेजर आहे दहा किलो राईस होतो त्याच्यामध्ये. तर बघा आता आपल्याला थिक ग्रेव्ही म्हणजे खूप पातळसुद्धा नाही आणि खूप घट्टसुद्धा म्हणजे सुकंसुद्धा नाही असं चिकन बनवायचं आहे. भात भाकरी दोन्ही बरोबर खाता येईल. तर बघा खडे मसाले टाकलेले आहेत, तेल तापलं आहे, बारीक चिरलेला कांदा मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. आणि ते बघा जवळजवळ अर्धा ते पावणा किलो कांदा घेतलेला आहे मी बारीक चिरून, आणि अर्धा किलो टॉमॅटो. कारण टॉमॅटो याच्यासाठी टाकतोय कारण हे लगेच संपणार आहे. जर टॉमॅटो तुम्ही एवढे नाही टाकला तरी चालेल, जर दुसऱ्या दिवशी वगैरे ठेवायचे असेल. ही बघा मित्रांनो, अद्रक आणि लसूण प्लस हिरवी मिरची या तिन्हींचं कॉम्बिनेशन करून पेस्ट बनवले. बघा पेस्टसुद्धा कांदा टोमॅटोबरोबर मस्त फ्राय करून घ्यायची आहे. फ्राय झालेली आहे. आणि हे चिकन मी स्वच्छ धुवून त्याला अद्रक लसूण आणि थोडेसे मसाले आपले लावून मॅग्नेट करून जवळजवळ अर्धा पाऊण तास ठेवलं होतं. तर अशा दोन मोठ्या पराती भरल्या होत्या आणि आठ किलो चिकन आपल्याला आता बनवायचं आहे. ऑर्डरचं चिकन आहे ॲक्च्युली. तर बघा मस्तपैकी आता याला फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे जेणेकरून त्याला सर्व मसाला लागेल. बघा रंग कसा भारी मस्त आलेला आहे आणि आता मिक्स झालं आहे आपलं. बघा व्यवस्थित अगदी मिक्स झालेलं आहे. याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकूया. बघा हां, कोथिंबीर टाकली. पुन्हा एकदा हलवू थोडंसं, म्हणजे कोथिंबीरचा फ्लेवर जो आहे तो सर्व चिकनला लागेल आपल्या. थोडी कमी पडले, पुन्हा आपण थोडी कोथिंबीर थोड्या वेळाने टाकूया. थोडेसे मसाले ॲड करूया, म्हणून हळद टाकली थोडी, लाल तिखट. पहिल्यांदा मी जवळजवळ पाव किलो तिखट लावून ठेवलं होतं आठ किलोला, त्यामुळे आत्ता फक्त एक शंभर शंभर ग्रॅम पुन्हा ॲड करतो आहे हा चिकन मसाला. आणि आता हे मसाले मस्तपैकी आहे ना थोडेसे फ्राय करून घेऊ, त्याच्यातला मॉइश्चर काढून घेऊया आणि मग झाकण मारून त्याला व्यवस्थित वाफवाय ठेवूया. चला मीठ टाकून घेऊया. मीठ अंदाजाने टाका.
पुन्हा एकदा मीठ टाकावं लागेल मला, पण मी आता थोडंसं. आणि आता कांदा आणि टोमॅटो हे मी भाजून घेतलं होतं, म्हणजे तुम्हाला कळलं ना, फ्राय करून त्याची पेस्ट कांदा टोमॅटोची. टोमॅटो कमी होते, तीन किलो कांदे होते आणि हे अर्धा किलो टोमॅटो होते. त्यानंतर हे सुकं खोबरं चार वाटी होती, सुकं खोबऱ्याचं भाजून त्याची पावडर केली होती. आता बघा एक तांब्या मी पाणी टाकलं आहे, अजून थोडं पाणी टाकावं लागेल. दोन, आणि अशा पद्धतीने बघा हे चिकन आता आपली शिजायला बघा बुडबुडे यायला लागले, शिजायला तयारच. बघा झाकण मारून व्यवस्थित आपलं चिकन झाले मित्रांनो. बघा आठ किलो चिकन, त्याची रश्याची लेंथ बघा केवढी आहे, खूप रस्सासुद्धा नाही आहे आणि खूप ड्रायसुद्धा नाही. चला तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच मोठे ऑर्डर जर असेल किंवा तुमच्या घरी काय फंक्शन असेल तर या मेजरनी तुम्ही चिकन, मटन, मच्छी बनवू शकता. आणि बघा तुम्ही आता मी हे पॅक करून हे ऑर्डरचंच आहे, ते ऑर्डरला जाणार आहे, थोडंसं आपल्या घरी ठेवणार आहोत. बघा तर्री बघा कशी आली आहे. मी एक किलो तेल टाकलं होतं टोटल, म्हणजे कांदा मसाला भाजायला वगैरे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओ.